घरची एकतर परिस्थिती अशी होती.
हम्म.
आई म्हणजे घरकाम करायची आणि बहिणी पण मदतीला जायच्या, कारण की पर्याय नव्हता आमच्याकडे त्यावेळेस काय.
बरोबर.
वेळ अशी आली की मग कामाला जावं लागलं आणि काम पण दुसरं काय त्या वयात काय दुसरं भेटू शकत नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे मग मी किराणा दुकानात काम केलं. सहावी पासून दहावी पर्यंत तेच केलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते करता करता त्यावेळेस तर म्हणजे असं कोणी सांगितलंच नव्हतं बाबा तुला तुझी परिस्थिती बदलायची आहे किंवा गव्हर्नमेंट जॉब. कष्ट म्हणाय गेले तर मला एक अ, सहा वर्षाचा पिरियड गेला ज्यावेळेस मी ठ- ठरवलं त्यावेळेस.
बापरे.
मी दोन हजार अठरा मध्ये पहिली भरती दिली, पण काहीच म्हणजे भरतीचा अनुभव नव्हता.
हम्म, हम्म.
अक्षरशः ग्राउंड दिलं आणि घरी आलो. ते रिझल्ट कसं चेक करायचं याची सकट मला म्हणजे काय म्हणतात काही कल्पना नव्हती किंवा काही सोर्स नव्हता. कारण की दीड वर्ष प्रॅक्टिस केली होती, अकॅडमीत राहिलो होतो, घरच्यांना अपेक्षा होती भरती होईल म्हणून वगैरे, त्यामुळे प्रेशर आलं होतं थोडंफार.
हम्म. तर हा बारावी पास झालेला नवीन नवीन विद्यार्थ्याचा विचार आणि प्रत्यक्ष पोलीस भरती झालेला तू, तर भरती करणं खरंच एवढं सोपं आहे का?
भरती करणं म्हणजे काय म्हणतात अ, ज्यांना वाटतं सोपं आहे त्यांनी करून बघावी.
<laughs> नमस्कार मंडळी, Raje Academyच्या YouTube चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत. मंडळी, आजच्या पॉडकास्टमध्ये आज आपण गप्पा मारणार आहे Raje Academyचा विद्यार्थी ज्याची नुकतीच S R P F गट क्रमांक सात मध्ये निवड झालेली आहे अशा भाऊ चव्हाणसोबत. आणि त्याचा जो प्रवास होता की जे त्यानं भरती सुरू केली, भरतीची तयारी सुरू केली आणि आज वर्दी घातली, याच्यामध्ये पुलाखालून बरंच पाणी वाहून गेलेलं आहे. तर ते वाहून गेलेलं पाणी नेमकं काय आहे ते आपण जाणून घ्यायचंय. भाऊ, तुझं पॉडकास्टवरती खूप खूप स्वागत.
Thank you.
Yes, आणि सगळ्यात पहिल्यांदा तुझं अभिनंदन की इतक्या दिवसांच्या प्रयत्नांनंतर फायनली आता तुझी निवड झालेली आहे आणि तू आता स्वप्नातलं आयुष्य खरंच सत्यात जगू शकतोस. येस, सो मला तुला विचारायचंय की आपण सुद्धा पोलीस भरती करू शकतो हे पहिल्यांदा कधी ठरलं किंवा कधी वाटलं की आता वर्दीची तयारी सुरू करावी?
अ, मी बारावीला असताना मुंबईला गेलो होतो आमच्या दाजींसोबत.
हम्म.
तर अ, तिथं आनंद भाऊ, आनंद लोहार म्हणून आमचे एक अ, मुंबई पोलीस आहेत. तर अ, त्यांच्याकडे गेल्यामुळं तिथून कळालं की पोलीस भरती पण अ, करू शकतो आपण, गव्हर्नमेंट जॉब वगैरे.
हम्म, हम्म, हम्म.
तर त्यांनी सांगितलं की पोलीस भरती ट्राय करतो. तर मग बारावी झाल्यानंतर माझ्याकडे दोन पर्याय होते. ऑटोमोबाईल केलं होतं मी.
ओके.
तर आमचे सर म्हणाले की डिप्लोमा करा, इंजिनिअरिंग करा.
हम्म, हम्म.
मग मी त्यांच्या म्हणण्यानुसार इंजिनिअरिंगला ॲडमिशन पण घेतलं. पण अ, इंग्लिशचा प्रॉब्लेम आला ते, कारण की माझा आतापर्यंतचा अभ्यास मराठीतनं झाला, दहावीपर्यंतचं बारावीपर्यंतचं शिक्षण, त्यामुळे इंग्लिशचा एवढं काय नव्हता आम्हाला जमत.
हम्म, हम्म. संबंध नव्हता.
हां, तर मग एक महिना मी डिप्लोमाची तयारी केली, कॉलेजला गेलो. अ, मग फी भरायची वेळ आली माझ्यावर. तर त्यांनी सांगितलं महिना साठ सत्तर वर्षाला साठ सत्तर हजार रुपये भरावे लागेल. तर मग म्हणलं अवघडच झालं आता. मग ते काय पॉसिबल नव्हतं, तर मग स्किप केलं मी इंजिनिअरिंग डिप्लोमा. आणि मग अ, बी-एकडं आलो.
हम्म, हम्म.
मग अ, बी-एला गेलो तर अ, बी-ए करायला गेलो तर अ, ॲडमिशन्स फुल झाले होते. मग ॲडमिशन काही भेटलं नाही. मग त्या वर्षी गॅप पडला. तेव्हापासूनच ठरवलं की आपण पोलीस भरती द्यायची. मग तीन वर्ष करता-करता आपलं तयारी चालू केली.
ग्रॅज्युएशन करत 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 पोलीसची तयारी चालू.
ग्रॅज्युएशन करत-करत तयारी चालू.
ओके. पण ह्याच्यासाठी घरची परिस्थिती कशी होती? म्हणजे तू पोलीस भरती करायची ठरवली आणि घरातून लगेच सगळे जा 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 भरतीची तयारी कर किंवा आम्ही पैसे देतो अशी परिस्थिती होती का? घरची परिस्थिती वेगळी होती काही?
घरची परिस्थिती म्हणजे कसं, आजपर्यंत आम्ही म्हणजे मग घरी आमच्या स- मदरच असते. तर अ, मदरने काय म्हणतात, मदरने तर फुल सपोर्ट केलता. तुला जे करायचंय ते कर. माझ्यावर सोडलं होतं. जे करायचंय ते कर.
हम्म, हम्म.
तर अ, मी आतापर्यंत काम करत शिकत, काम करत शिकत आतापर्यंत तयारी केली आहे. तर मग मला घरच्यांनी कधी म्हणजे असं काही कमी पडू दिलं नाही भरती करण्यासाठी. जसं तुला वाटेल तसं कर म्हणले, आम्ही आहे म्हणले.
सपोर्टला घरातले होते.
सपोर्टला आहेत.
पण आत्तापर्यंत म्हणजे तू मगाशी मला म्हणत होतास की सहावी पासून तू तुझे पैसे कमवण्याची सवय लागलेली होती. ग्रॅज्युएशन करत असताना तू फिनोलेक्समध्ये होता, त्याच्यानंतर तू आणखीन एका ठिकाणी काम केलं. तर ज्यावेळी आपण कमवत असतो त्यावेळी आपल्याला खर्च करायला काही वाटत नाही की बाबा हा मी कमवतोय ना, माझे पैसे मी खर्च करू शकतो थोडे तरी. पण ज्यावेळी आपण कमवत नसतो आणि आपल्याला जाणीव व्हायला लागते की आता माझं वय झालंय किंवा मी आता मोठा झालोय, घराची जबाबदारी माझ्यावरती आली पाहिजे, आणि अशा वेळी आई अजून काम करते किंवा आणखीन कोणतरी आपल्याला पैसे देते, बहीण पैसे देते, तर ते स्वतःला हँडल करणं किती अवघड होतं का ते सोपं व्यवस्थित झालं ते?
अवघड म्हणजे कसं स- सांगू का? घरची एकतर परिस्थिती अशी होती.
हम्म.
आई म्हणजे घरकाम करायची आणि बहिणी पण मदतीला जायच्या, कारण की पर्याय नव्हता आमच्याकडे त्यावेळेस काय.
बरोबर.
मग अ, वेळ अशी आली की मग कामाला जावं लागलं आणि काम पण दुसरं काय त्या वयात काय दुसरं भेटू शकत नाही.
हम्म, हम्म.
त्यामुळे मग मी किराणा दुकानात काम केलं आणि मग अ, मला बारा तासासाठी त्यावेळेस भेटायचे नऊशे रुपये महिना.
बारा तास.
बारा तास ड्युटी. सकाळी सातला जायचं, संध्याकाळी अ, आठ नऊला घरी यायचं आणि दिवाळीच्या पिरियडमध्ये तर अकरा पण वाजून जायचे संध्याकाळी.
बर.
आणि त्यावेळेस दुसरा पर्यायच नव्हता. मग मी चार वर्ष अ, शाळे म्हणजे सहावी पासून दहावी पर्यंत तेच केलं.
हम्म, हम्म, हम्म.
आणि ते करता-करता त्यावेळेस तर म्हणजे असं कोणी सांगितलंच नव्हतं, बाबा तुला तुझी परिस्थिती बदलायची आहे किंवा गव्हर्नमेंट जॉब किंवा कुठं सेटल व्हायचंय वगैरे. त्या सगळ्या गोष्टी म्हणजे कोणी त्यावेळेस सांगितलंच नव्हतं. त्यामुळे मी दहावी पर्यंत तेच केलं.
बरोबर, बरोबर.
जसं म्हणजे काय म्हणतात अकरावी बारावी झाली. बारावी नंतर मग आता काय करायचं हा मग सगळ्यात मोठा प्रश्न पडला. म्हणजे काय म्हणतात मग तेच आम्ही मुंबईला गेलो होतो. तिथून दोन मार्क भेटले होते. मग तिथून मग पोलीस भरतीची तयारी केली मग तिथून स्टार्ट.
हम्म, हम्म. आता कुणीतरी सांगितलंय की तुम्ही पोलीस भरती व्हा आणि ते पोलीस दलात आहेत म्हणून त्यांना सांगावंसं वाटलं की तुम्ही पोलीस भरतीची तयारी करू शकता, आणि ऍक्च्युली पोलीस भरती होणं ह्याच्यामध्ये किती अंतर आहे किंवा किती कष्ट आहे त्याच्यामध्ये?
हं. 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 कष्ट म्हणायला गेले तर मला एक अ, सहा वर्षाचा पिरियड गेला ज्यावेळेस मी ठ- ठरवलं त्यावेळेस.
बापरे.
मी दोन हजार अठरा मध्ये पहिली भरती दिली, पण काहीच म्हणजे भरतीचा अनुभव नव्हता.
हम्म, हम्म.
अक्षरशः ग्राउंड दिलं, आणि घरी आलो. ते रिझल्ट कसं चेक करायचं याची सकट मला म्हणजे काय म्हणतात काही कल्पना नव्हती किंवा काही सोर्स नव्हता. मग अ, मी दोन हजार पंधरा बावीस मध्ये राजे अकॅडमीमध्ये आलो.
हम्म, हम्म.
त्यावेळेस मग हळूहळू कळायला लागलं की बाबा भरती कशी द्यायची, ग्राउंड कसं करायचं, डाएट घ्यावा लागतो, डाएटचा पण खूप इफेक्ट पडतो ब- भरतीवरती वगैरे. आणि परत मग ऍक्च्युली इकडे यायला पण म्हणजे काय तसं म्हणजे माझं स्वतःचं मत नव्हतं. आमचे मोठे दाजी आहेत, त्यांनी सांगितलं बाबा की तुझं इथं राहून काय होणार नाही, तू आपलं तिकडं जा, तिकडं तुला चांगलं म्हणजे काय म्हणतात होईल, म्हणजे एक कॉन्सन्ट्रेशन राहील, कंटिन्युटी राहील की ग्राउंड आणि अभ्यास याच्यावरती.
हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म.
तर मग त्यांनीच वगैरे सगळं इकडचं सगळं म्हणजे मॅनेज केलं आणि ते सोडायला आले होते. मग तिथून परत अ, अ, काय म्हणतात इकडं आल्यानंतर कळालं बाबा डाएट घ्यायचा, खायचं म्हणजे खा- खाल्लं तर तसं हे भेटतं आपल्याला. आणि परत अ, आपले आपल्यापेक्षा जे सिनियर पोरं असतात किंवा ज्यांना अनुभव असतो त्यांच्यासोबत जर आपण प्रॅक्टिस केली किंवा ग्रुपमध्ये प्रॅक्टिस केली तर आपण आपल्या क्षमतेपेक्षा जास्त आपण अ, मेहनत घेतो, मेहनत करतो किंवा प्रोग्रेस होते आपली.
थोडंसं द्यायचा प्रयत्न करतो. हम्म, हम्म.
तर तसं करत करत मग मी दोन हजार बावीस मधनं बावीस मध्ये आलो आणि तेवीस मध्ये अकॅडमीत आल्यानंतर ग्राउंड दिलं किंवा भरती दिली. पण माझं ग्राउंड वीक होतं, त्यामुळं मी नऊ ग्राउंड दिले आणि एकाच ठिकाणी क्वालिफाय झालो, पुणे सिटीला.
ओके. ओके.
आणि पुणे सिटीला म्हणजे ज्यावेळेस रिझल्ट यायचे की बाबा मेरिट लागलंय, एवढ्याला लागलंय, एक दोन मार्काचा फरक असायचा, जास्त नसायचा.
हम्म, हम्म, हम्म.
आणि अ, पहिलं ग्राउंड दिलं ठाणे सिटीचं. तर अ, एवढं म्हणजे मी काय म्हणतात अ, म्हणजे तिथली पण प्रोसेस कशी असते सर माहिती आहे का? ज्यावेळेस आपण जातो, इथे आपण प्रॅक्टिस करतो त्यावेळेस आपण वॉर्मअप करतो प्रॉपर. ज्यावेळेस आपल्याला वाटतं बाबा आपण आता तयार आहे, मग पुढे इव्हेंटसाठी आपण पुढं करतो अ, तयारी.
हम्म, हम्म, हम्म.
तर तिकडं कसं असतं, तुम्ही आला त्यांना म्हणजे काय म्हणतात माहीत नाही कोण आहे विद्यार्थी, काय आहे, कसा आहे. त्यांचं जे अ, म्हणजे ठरलेलं असतं की बाबा डिटेल घ्यायची, ती पूर्ण करायची आणि आपलं सोडून द्यायचं.
सोडून द्यायची. प्रोसिजर जी आहे ती फॉलो होते तिथं.
हो. मग अ, आम्ही आलो तिथं, आल्या आल्या लगेच आम्हाला शंभर मीटरला उभं केलं.
हम्म.
कारण की वॉर्मअप काय नाही वगैरे. आम्हाला ह्याची म्हणजे अकॅडमीत असताना प्रॅक्टिस असते, वॉर्मअप करायची आणि मग इव्हेंट वगैरे द्यायचे. डायरेक्ट त्यांनी शंभर मीटर पळवलं, मी घाबरलो. कसं बसं मी शंभर मीटर पळालो आणि नंतर परत मग अ, शंभरला जेवढे हवे मार्क होते, मी इकडून ठरवून गेलो होतो पंचेचाळीस तरी कमीत कमी घ्यायचे.
हम्म, हम्म.
आणि शंभर मीटर पळालो तर माझा त्या त्यावेळेस टाइम पडला तेरा पंच पासष्ट काहीतरी. तर मग शंभर मीटर झाल्यानंतर म्हणलं आपण काय आता काही खरं नाही म्हणलं. मग एवढी मनात भीती बसली की गोळा टाकताना माझा पाय थरथर कापायला लागला, एवढं मी घाबरलो.
बापरे.
मग कसं बसं गोळा बाराचाच गेला त्यावेळेस, माझा अकॅडमीत असताना आउट ऑफ पडायचा, ते बाराचाच गेला. ते झालं. ते झाल्यानंतर सगळ्यात म्हणजे खतरनाक इव्हेंट म्हणजे सोळाशे मीटर. मग तिथून आम्हाला सोळाशेला नेलं आणि सोळाशे पण मी म्हणजे काय म्हणतात ॲक्चुअली मला म्हणजे रनिंगचं म्हणजे कधी एवढं नॉलेज नव्हतं, तर अ, सोळाशे मी कसंबसं कंप्लीट केलं आणि बत्तीसच मार्क मला पडले. एवढं म्हणजे माझा मूड खराब झाला, एवढं म्हणजे मी हे झालं ना डिप्रेशन, म्हणजे काय काय करू आणि काय नाही असं झालं मला.
हम्म, हम्म, हम्म.
आणि नंतर मग परत माझं एक आठवड्याभरातच अ, दुसरा ग्राउंड होतं. तिथं माझं चांगलं आलं स्कोर, तिथं सदोतीस मार्क पडले. कारण की एक भरती दिली त्यामुळे थोडा जरा अनुभव आला, काय करायचं, भीती कमी झाली.
भीती थोडीशी चेपली. बरोबर.
ते झालं. मग नऊ ग्राउंड देऊन माझं फक्त एकाच ठिकाणी म्हणजे मी झालो. आणि ते पण काय झालं, पेपरच्या वेळेस मला अख्खी रात्र झोपलं नाही, झोपलो नाही मी, झोपच येत नव्हती.
प्रेशर.
मी सारखं सांग म्हणजे ट्राय करत होतो झोपायला, पण झोपच नाही. आम्हाला रिपोर्टिंग टाइम होता सहाचा.
हम्म.
मग अ, सहा वाजता मी तिथं गेलो आणि पेपर पडला हातामध्ये दीड वाजता. म्हणजे कल्पनाच नव्हती, पहिला पेपर होता, अंदाज नाही काय नाही. दीड वाजता पेपर हातात घेतला आणि अ, तिथं इन्स्ट्रक्शन दिले होते, तर मला वाटलं तिथूनच चालू होते, लगेच स्पीड स्पीड होती. मी घाबरलो परत, कारण की दीड वर्ष प्रॅक्टिस केली होती, अकॅडमीत राहिलो होतो, घरच्यांना अपेक्षा होती भरती होईल म्हणून वगैरे, त्यामुळे प्रेशर आलं होतं थोडंफार.
हम्म, हम्म.
मग अ, नंतर पान पलटल्यानंतर कळालं की बाबा पेपर इथून स्टार्ट होते. मग थोडं म्हणजे काय म्हणतात जरा रिलॅक्स झालो. पण पुण्या मागच्या भरतीमध्ये अ, दीड तासामध्ये नव्वद मिनिटांमध्ये मी फक्त सत्तरच क्वेश्चन सोडवू शकलो. तेवढा टाइम संपला आणि अ, मग जे राहिले होते तीस ते असेच गोल करून टाकले.
ते आहे.
घरी आलो, घरच्यांनी विचारले काय झालं, कसं झालं, सांगायला जरा म्हणजे अवघड गेलं, काय सांगू कसं सांगू, कारण की घरच्यांनी म्हणजे एक अ, एक दीड वर्ष टाइम दिला होता. त्या टाइममध्ये म्हणजे झालं असतं, पण भीती किंवा डिप्रेशन किंवा काय म्हणतात अ, अवघड गेलं ते.
हम्म, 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 हम्म.
त्यावेळेस पडले मला लेखीला सहासष्ट मार्क आणि अकॅडमीत असताना मला नेहमी म्हणजे ऐंशी, पंच्याऐंशी, अठ्ठ्याऐंशी पर्यंत पडायचे, पण भीती भीतीपोटी स्कोर कमी आला. मग ती भरती गेली. परत मग घरच्यांनी अजून एक चान्स दिला मला. घरचे म्हणजे खरंच म्हणजे काय म्हणतात माझे खूप म्हणजे त्यांनी आतापर्यंत मला सपोर्ट केला. मग परत अ, दुसऱ्या भरतीमध्ये काय म्हणतात अ, आताची दोन हजार तेवीसची भरती सुटली. माझं ग्राउंड तरी वीकच होतं. ग्राउंड वीक असल्यामुळं मी असा जिल्हा ठरवला जिथं लेखी पेपरला मला जास्त मार्क घेऊन अ, भरती होता येईल.
भरती होता येईल.
तर मग मी मीरा भाई मीरा भाईंदरला फॉर्म टाकला आणि अ, ह्यावेळेस भरतीमध्ये इलेक्शन असल्यामुळं त्यांनी पावसाळ्यातच भरती घेतली.
हम्म, हम्म, हम्म.
तर अ, त्याच्यामुळं मग काय म्हणतात माझं तिथं पण म्हणजे काय म्हणतात आणि यावेळेस चारच चारच फॉर्म भरायचे होते मागच्यासारखं.
फक्त चार भरू शकत होतो आपण, कितीही काही केलं तरी.
हो, फक्त चारच फॉर्म भरायचे होते. हां, ग्राउंड दिलं त्यावेळेस. ॲक्चुअली माझं मीरा भाईंदरच्या ग्राउंडच्या अगोदर तब्येत खूप खराब होती. मी त्यांना मेल पण केला होता, माझी तब्येत ठीक नाही आहे, मला डेट चेंज करून द्या. पण आदल्या दिवशी केलं होतं, त्यामुळे त्यांचा काही मेल आला नाही. मला नाईलाजास्तव ते ग्राउंड द्यावा लागला आणि गेलो, ग्राउंड दिलं. मार्क पण अ, सदतीसच पडले. आणि ग्राउंड दिले देऊन आल्यानंतर त्यांचा मेल आला की मी तुम्हाला आम्ही तुम्हाला एक तारीख म्हणजे दोन तीन दिवसानंतरची तारीख देतोय म्हणून. मग ते ग्राउंड दिलं, ते सदतीस आणि अडतीसचं मेरिट लागलेलं आहे, एका मार्काने तिथं राहिलो. म्हणजे असं काय करू आणि काय नाही असं झालं. आणि नेमक्यात दोन तीन दिवसानंतर एस आर पी एफचं मेरिट लागलं, मला त्र्याण्णव ते एक्क्याण्णवचं मेरिट लागलं. आणि ही गोष्ट मला वाटते अकरा तेरा जुलैच्या आसपास असेल. आणि तेरा जुलैला मेरिट लागल्यानंतर एकवीस जुलैला पेपर पण झाला. आणि ह्यावेळेस मी ठरवलं होतं एकतर पास होईल नाही तर फेल होईल, पण काय म्हणतात पेपर टॉपचाच मारणार, म्हणजे भीती नव्हती ठेवली मागच्या वर्षी सारखी.
हम्म, हम्म.
मग पेपर चांगला गेला तसा माझा, अं, म्हणजे सत्याऐंशी मार्काचा मी पेपर दिला होता, पण एक क्वेश्चन कॅन्सल झाला, ते मार्क कमी केला, मग मग शहाऐंशीची टोटल झाली. मग मेरिट लागलं एक ऑगस्टला. एक ऑगस्टमध्ये मी आमच्या कॅटेगरीमध्ये सात जागांमध्ये बाराव्या नंबरला होतो, बाराव्या नंबरला. मग बाराव्या नंबरला होतो तर मग म्हणलं आता काय बसतंय नाही बसत.
अवघड आहे.
मग मग बारा नंबरवरनं एक जागा एक्स आर्मी मॅनची वाढवून भेटली.
हम्म, हम्म.
आणि काय म्हणतात तीन पोरं वेटिंगवरचे म्हणजे जिल्ह्याला झालेली त्यांनी जागा सोडल्या. आणि मग ह्या ह्या इलेक्शनच्या अगोदर झालं, आचारसंहितेच्या अगोदर, त्यामुळे त्यांना लवकर जॉईनिंग भेटली आणि ते लोक लवकर गेले ट्रेनिंगला. पण मला जॉईनिंग म्हणजे आपण जॉईनिंग भेटस्तोवर मेडिकलला बोलवण्यापर्यंत चार पाच महिने वाट बघावी लागले. हे पाच महिने रोज वेबसाईट बघायची, आज होतंय का नाही होत, दिवसातनं चार चार पाच पाच वेळा चेक करायचं. कारण की ह्या वेळेस अपयश पचवणं लय अवघड होतं. लास्ट वेळेस रिझल्ट नव्हता आला तर म्हणजे असं फेस करणं लय अवघड गेलं होतं मला सगळ्यांना की बाबा नाही झालं माझं सिलेक्शन. मग ह्यावेळेस
असं कोण होतं का की ज्यांनी मागच्या वेळी टोमणे मारले किंवा क- बोलून दाखवलं की अरे तू नाहीच करू शकत, असं होतं का?
म्हणजे हं. असं नाही झालं कधी, कारण की सगळ्यांना माहिती होतं पोरगं मेहनती आहे, अभ्यास करतं, होईल.
हम्म.
फक्त कधी होतंय, किती वर्ष अजून लागणार, हे म्हणजे ऐकून घेणं खूपच अवघड होतं माझ्यासाठी.
आणि हा जो सहा महिन्याचा पिरियड होता की ऑगस्ट पासून डिसेंबर पर्यंतचा, की जोपर्यंत मेडिकलला बोलवलं नव्हतं, त्या वेळामध्ये फ्रस्ट्रेशन किंवा असं वैताग यायचा की कधी एकदा ते बोलवतात असं व्हायचं?
हं. अ, माझं कॅल्क्युलेशन्सनुसार मला कळलं होतं की भलेही दोन तीन महिने लेट लागेल पण सिलेक्शन होते.
ओके.
त्यामुळं मी रिलॅक्स होतो. घरच्यांना पण सांगून ठेवलं होतं की बाबा थोडा वेळ लागेल पण होईल.
होते. आणि फायनली ज्यावेळी मेडिकल झालं आणि सगळं झालं आणि आता झालं ऑफिशियल की बाबा भरती होतोय किंवा भरती झालाय, त्यावेळचं वातावरण किंवा त्यावेळचं तुला काय वाटलं आतमध्ये, की म्हणजे एक वेळ विचार कर ना आपण की मी भरती होतोय आणि मी भरती झालोय, या दोन्हीमध्ये फरक आहे, तर त्यावेळी तुझ्या डोक्यात काय विचार होते?
हं. ॲक्चुअली चार पाच महिन्यापासून मी वाट बघत होतो कधी माझी निवड होईल म्हणून. तर अ, एकोणीस तारखेला त्यांचा मला मेल आला की तुम्ही चोवीस तारखेला मेडिकलसाठी जे अ, हजर राहा. तर त्यावेळेस कळलं बाबा आपलं झालं म्हणून. आता काय आता शंभर टक्केच म्हणायचं आता मेडिकलला.
हम्म, हम्म, हम्म.
मग एकोणीस तारखेला मी घरी कळवलं. नेमकं त्यावेळेस अ, एका रिलेटिव्हचं लग्न होतं. मला त्या लग्नाला जायचं होतं. पण मी म्हणलं घरच्यांना की बाबा मेडिकलसाठी परत मला यावंच लागणार आहे, तुम्ही जावा, मी काय आता येत नाही. तर मग घरचे सगळे लग्नासाठी तिकडे गेले आणि नेमकं माझी मदर म्हणजे आई तिच्या माहेरी होती.
हम्म.
आणि मा तिच्या माहेरच्या तिकडं सगळ्यांनी म्हणजे काय म्हणतात अ, ह्या बाईनी सहा पोरांना, सहा पोरींना एक पोराला कसं वाढवलं सगळ्यांना माहिती होतं. ज्यावेळेस मी आईला फोन केला, सांगितलं माझं झालं, मेडिकलला बोलवलंय, त्यावेळेस सगळ्यांनी तिचं म्हणजे काय म्हणतात कौतुक केलं की बाबा
कुठून कुठं आता पोहोचले हे कुटुंब.
हां.
येस.
तसं झालं. मग आमच्या मोठ्या दाजींना फोन केला की झालं म्हणून. मग ते म्हणले ये तू इकडं उद्या. ते वाटच बघून होते कधी येतोय आणि कधी यायचं, एकदम म्हणजे जल्लोष करतोय.
<laughs> हम्म, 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 हम्म.
तर त्यां मग तिकडे गेलो मी इकडून डायरेक्टली सकाळी निघून लग्नासाठी आणि तिकडं मग त्यांनी भरपूर मोठा सत्कार केला.
पण तुला काय वाटतं, म्हणजे पोलीस भरती आता बारावी पास झाल्यानंतर बरेच विद्यार्थी म्हणतात की काय करायचं तर सोळाशे मीटर निघते, शंभर मीटर निघते, गोळा बारा मार्काचा टाकू, एक पंचेचाळीस त्रेचाळीस मार्काचं फिजिकल टाकू आणि भरती पटकन होऊन जाऊ. तर हा बारावी पास झालेला नवीन नवीन विद्यार्थ्याचा विचार आणि प्रत्यक्ष पोलीस भरती झालेला तू, तर भरती करणं खरंच एवढं सोपं आहे का?
भरती करणं म्हणजे काय म्हणतात अ, ज्यांना वाटतं सोपं आहे त्यांनी करुन बघावी.
<laughs>
कमीत कमी सहा महिन्याचं किंवा कमीत कमी सहा महिन्याची प्रॅक्टिस लागते. सहा महिन्याचा.
हम्म, हम्म, हम्म.
ज्यावेळेस आपण सगळं म्हणजे बेसिक कव्हर करतो ना, त्यावेळेस कुठेतरी आपला सत्तर पर्यंत स्कोअर जातो.
बरोबर, बरोबर.
ज्यावेळेस आपण अजून सहा महिने घासतो, अजून सहा महिने आपण रिव्हिजन करतो, प्रॅक्टिस करतो पेपर सोडवण्याची, त्यावेळेस कुठेतरी आपण ऐंशी पंच्याऐंशी पर्यंत जातो.
हम्म, हम्म.
ज्यावेळेस अजून सहा महिने, जवळपास माझ्या अंदाजे तरी काय म्हणतात सहा महिने वर्षभराचा कालावधी जातो पेपर नव्वद पर्यंत नेण्यापर्यंत.
अंदाज यायला आपल्याला भरतीचा की नव्वद टक्के अंदाज यायला.
हो. हो.
त्याच्यामध्ये तुझ्या आयुष्यात कधी अं, तयारी करत असताना असं झालं की कितीही अभ्यास केला तरी ते एक बॅरियर असतं बघ की ऐंशी पडतच नाहीयेत, अं, साठ ते सत्तर मध्ये पडतात पण सत्तर क्रॉस होतच नाहीये, किंवा नव्वद पर्यंत पोहोचतच नाहीये, अठ्ठ्याऐंशी एकोणनव्वद पडतात पण ते नव्वदचा जो आकडा आहे तो दिसतच नाहीये. असं झालं कधी की कितीही घाम गाळू देत, कितीही प- प्रयत्न करू देत, कितीही अभ्यास करू देत, पण तेवढे मार्क पडतच नाहीयेत?
खूप वेळा व्हायचं सर. म्हणजे मेहनत तर म्हणजे तसं दिवसभर अभ्यास करायचो.
हम्म, हम्म.
कारण की आपला प्लस पॉईंट अभ्यासच होता, ग्राउंड लेखीच होती. दिवसभर अभ्यास करायचो पण कधी अ, कधी स्कोर ऐंशी वर यायचा, कधी पंच्याहत्तर वर यायचा, कधी पंच्याऐंशी वर जायचा, पण स्टेबल नाही राहायचा.
हम्म, हम्म.
तर मग असं वाटायचं आता करायचं काय आपण? कधी-कधी असं वाटायचं आपण चुकून इकडं आलोय. इकडं नव्हतं यायला पाहिजे. जर नाही झालं भरती तर सगळी नावं ठेवतील, की वर्षभर इकडं केलं, दोन वर्ष केलं. हिने एवढं पोराला शिकवलं, एवढं तिथं ठेवलं आईनी.
हम्म, हम्म, हम्म.
आणि पोरांनी काय केलं? ह्या सगळ्या गोष्टीचं म्हणजे असं वाटायचं चुकून आपण इकडं आलोय. इकडं नव्हतं यायला पाहिजे. पण ज्यावेळेस भरती झालं आणि ज्यावेळेस अंगावर वर्दी घातली, त्यावेळेस असं वाटलं
यासारखं भारी काय नाही.
तोड नाही, वर्दीला तोड नाही. आज मी जिथेही जाऊ द्या, सगळे सांगतात पैशाला व्हॅल्यू नाही, वर्दीला व्हॅल्यू आहे. पै म्हणजे काय म्हणतात, बाहेर किती म्हणजे तुम्ही पैसा कमवला तरी तुम्हाला कोणी विचारत नाही.
हम्म, हम्म.
पण तुम्ही वर्दीवर असाल, सर आणि साहेब शिवाय कोणी बोलत नाही.
आता पॉडकास्टच्या शेवटच्या टप्प्याकडे येताना मला विचारायचं आहे की वर्दी घातली हे ठीक आहे, म्हणजे खूप भारी आहे, परंतु वर्दी घालण्याआधी काही काही गोष्टी सोडाव्या लागल्या असतील ना? अशा कोणत्या गोष्टी होत्या की कुठं आपल्याला शिस्तीची जास्त गरज पडली की इथं या गोष्टींमध्ये शिस्त लावून घेतलेली होती आणि त्यामुळे मला वाटतंय की मागच्या वेळेपेक्षा यावेळी मी भरती झालो?
अ, म्हणजे ह्या ह्या भरतीच्या वेळेस म्हणजे सिलेक्शनच्या अगोदर आणि म्हणजे ज्यावेळेस भरती निघाली तेव्हापासून म्हणजे मी एकच ठरवलं होतं, की टाईमपास अजिबात करायचा नाही. जिथं वेळ जाईल त्यांना सगळ्यांना म्हणजे स्किप केलं होतं. मला म्हणजे मित्र वगैरे सगळे बोलायचे, की "बाबा आम्हाला पण वेळ जा, थोडं म्हणजे काय म्हणतात अ, भेटत जा वगैरे." मी सगळ्यांना सांगून ठेवलं होतं, जोपर्यंत मी भरती होत नाही तोपर्यंत मी काही वेळ देऊ शकत नाही. भरती झाल्यानंतर मग एक दिवस आपण निवांतमध्ये काय म्हणतात अ, हे करू, सेलिब्रेशन करू.
पार्टी करू. हम्म, हम्म.
त्यावेळेस मग मी नक्की तुम्हाला वेळ वगैरे देईल, पण आता नाही देऊ शकत.
आणि दुसरं म्हणजे बऱ्याचदा आता ऑनलाईन लेक्चर्स होतात किंवा ऑनलाईन टेस्ट पेपर होतात, तर मला तुला असा प्रश्न विचारायचा की बऱ्याचदा आपण रूममध्ये झोपलेलो असतो आपल्या बेडवरती आणि शिक्षक आपल्याला विचारायला येतात की काय करतोय तू, तर मी पेपर सोडवतोय किंवा मी लेक्चर बघतोय.
हं. हं.
रूममध्ये झोपलाय हा निवांत असा मोबाईल घेऊन आणि म्हणतो काय की लेक्चर बघतोय, तर तसा अभ्यास खरं होतो का?
कसं असतं सर, प्रत्येकाचं म्हणजे कसं माइंडसेट किंवा प्रत्येकाचं म्हणजे अभ्यास अ, करण्याचं म्हणजे वेगळं असतंय.
हम्म.
काही जणांना लॅबमध्ये होतं शांत वातावरणात, काही जणांना म्हणजे असं अ, रूममध्ये वगैरे पण होतं. मला तर शक्यतो मला लॅबमध्ये मोठं असल्यामुळं मला अभ्यास होत नव्हता. मी रूममध्येच अभ्यास करायचो. मला तिथं जास्त कम्फर्टेबल वाटायचं. जिथं कम्फर्टेबल आपल्याला वाटेल ना, भले ते झाड असो किंवा कुठेही असो, तिथं जाऊन अभ्यास करायचा.
आणि ज्यावेळी भरतीचा पेपर द्यायचा होता एकवीस ऑगस्टच्या आधी, त्यावेळी पेपर किती रोज सोडवत होता किंवा त्यावेळीचा अभ्यासाचं रुटीन काय होतं?
हं. ॲ ज्यावेळेस म्हणजे मेरिट लागलं ना सर, तेरा मला वाटतं तेरा जुलैच्या आसपास कुठेतरी मेरिट लागलं. मला वाटलं एक महिना तरी भेटेल मला.
हम्म, हम्म.
पण नेमकं चार दिवसात पेपर पडला. आणि माझा तसा पेपर अभ्यास चांगला होता. मला म्हणजे अभ्यासावरतीच कॉन्फिडन्स होता, की बाबा पेपर कसाही आला तरी यावेळेस व्यवस्थित द्यायचा. फक्त घाबरायचं नाही.
हम्म, हम्म, हम्म.
होतंय आपलं. त्यामुळं म्हणजे चार दिवसाच्या ह्याच्यात तर मला काय एवढं म्हणजे प्लॅनिंग करता आलं नाही.
नाही.
जेवढं मी वर्षभर अभ्यास केला होता, त्याच्यावरतीच मला विश्वास होता, की बाबा आपण वर्षभर अभ्यास केलाय आणि आपलं म्हणजे काय म्हणतात प्लस पॉइंट म्हणजे लेखीच आहे आता.
नाही सर, ते शेवटी आपल्या पॉडकास्टचा शेवट करताना आपले विचार काय आहेत आणि आपला स्वतःवरती विश्वास काय आहे हे ठरवणार आहे की आपण भरती होणार आहे का नाही.
हं.
आपली जर तयारी नसेल आणि समोर परिस्थिती कशी आली आणि आपण तिला तोंड द्यायला अपयशी ठरलो किंवा आपण कुठेतरी घाबरलो तर कदाचित तो तोंडापाशी आलेला घास लांब जाणार आणि त्याची किंमत कधीतरी एक ते दीड वर्ष असू शकते.
हं. हं.
तर मंडळी, असा होता भाऊचा प्रवास ज्याच्यामध्ये तो भरती झाला. तुम्हाला विशेष म्हणजे सांगतो की भाऊला मोठ्या सहा बहिणी आहेत आणि त्याच्यानंतर भाऊ झाला आणि त्याच्यानंतर या सगळ्यांची लग्न ही त्यांच्या आईनं करून दिलेली आहेत आणि नंतर आता भाऊ भरती झालेला आहे. आई अ, बाकीच्यांच्या घरात जाऊन काम करत होत्या आणि अशा माऊलीचा हा मुलगा अ, भरती झालेला आहे, अंगावरती वर्दी आलेली आहे. सो भाऊ, अ, तुला आणि तुझ्या कुटुंबियांच्या कष्टाला सलाम आणि तुझ्या पुढील वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. Thank you.